नमस्कार, मी विठ्ठल रावराणे, हे किशोर रावराणे, हे प्रमोद रावराणे. आम्ही मुंबईला असतो. आम्ही मु वैभववाडी तालुक्यातील सडुरे गावचे आम्ही तिघे रहिवासी आहोत. आमच्या गावची वेताई देवीची यात्रा अठ्ठावीस जानेवारीला सडुरे मुक्कामी होणार आहे. त्यानिमित्त श्री रुपेश कोलते, स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटर यांनी यांच्याकडून आम्ही सोलर लाईटचं डेमो घेतला, आवडला आहे आम्हाला. आणि त्यांनी सामाजिक बांधिलकीतून आपल्या देवस्थान म्हणजे आपल्या मंदिरासाठी ही लाईट त्यांनी आम्हाला बक्षीस म्हणून दिलेली आहे आमच्या देवळासाठी. अठ्ठावीस जानेवारीला आमच्या वेताई देवीची यात्रोत्सव आहे. त्या यात्रोत्सवाला पण आम्ही त्यांना विनंती केली की तुम्ही आमच्या गावी येऊन आमचा यात्रोत्सव बघून जावा. तर ते अठ्ठावीस तारीखला आपल्या गावी येणार आहेत. त्यांच्या सोलर लाईटचं ते मार्केटिंग करणार आहेत. तर सर्वांनी ही लाईट घ्यावी. याच्या व्यतिरिक्त सुद्धा आम्ही कमीत कमी वीस ते पंचवीस सोलर लाईट आम्ही त्यांना ऑर्डर देणार आहोत. आणि अशा प्रकारे त्यांचंही सामाजिक काम चाललेलं आहे. त्यांच्या कामास आमच्या सर्वांच्या शुभेच्छा. त्यांची दिवसेंदिवस प्रगती होत जावं ही देवीचरणी प्रार्थना.
धन्यवाद, धन्यवाद रावराणे साहेब. आज सगळ्यांचा आपला आशीर्वाद आहे, प्रेम आहे, म्हणून आज एवढा ताकदीने व्यवसाय करतोय. आज कोकणातला आहे आणि कोकणातलाच एक कोकणकर कोकणातल्या ग्राहकासाठी व्य- व्यावसायिकांना सपोर्ट करत असतो. तर माझ्या वैभववाडी तालुक्यामधले अ, अ, काय गावाचं नाव आपलं?
सडुरे.
सडुळे. सडुळे गावामध्ये जो आपल्या देवीचा उत्सव आहे, त्या उत्सवाच्या निमित्त मी माझ्या डिस्ट्रीब्युटरकडून ही लाईट एक सामाजिक बांधिलकी ह्या नात्याने भेट दिली.
वेताई.
मी व्यावसायिक असलो तरी अ, अशी सामाजिक कामं करतच असतो आणि त्या कार्यक्रमाला मला पूर्ण ग्रामस्थांनी, त्यांच्या मंडळाने मला आमंत्रित केलं, तिथे मी स्वतः जाणार आहे. अ, तर धन्यवाद आपल्या सर्वांचं की आपण मला जे सहकार्य करत आहात त्याबद्दल. असंच आपलं प्रेम आणि सपोर्ट असू द्या, तेच थांबतो.